प्रणाम. एक विषय आहे, <clears throat> थोडं गुंतागुंतीचा आहे आणि कसं होतं की काही वेळेला माझे मित्र असं म्हणतात की आता काल समजा तू फडणवीसांच्या संदर्भात काही बनवला होता व्हिडिओ, एकनाथजींच्या संदर्भात काही बनवला होता, त्यात काही सूचना केल्या होत्या किंवा काही मुद्द्यांवर टीका पण केली होती, तर तू त्यांना भेटतोस तर हे जाहीरपणे का सांगतोस? वन टू वनमध्ये बोल ना त्यांच्याशी. असं जर म्हटलं की प्रत्येक गोष्ट वन टू वनमध्येच सांगायची तर मग यूट्यूब कशाला चालवायचं? शेवटी एक लोकमत तयार करणं, जनमत तयार करणं, पब्लिक ओपिनियन कुठेतरी त्या संदर्भात निर्माण करणं, हा देखील आपल्या मित्रांच्याही संदर्भामध्ये एक प्रेशर ग्रुप असं नाही म्हणत, कारण हे प्रेशर पर्सन <laughs> वैयक्तिक आहे, ग्रुप वगैरे काही माझा नाही, पण गरज असते त्याची. त्यामुळे आजही हा जो विषय घेतोय तो खूप असा नाजूक आहे. आणि मला असं दिसतंय की आज आलेत देवेंद्र फडणवीस दावोसला पराक्रम गाजवून परत आलेले आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी इन्व्हेस्टमेंट्स इथे आणल्या आहेत, ऐतिहासिक असे करार केले आहेत. आज सगळ्या वर्तमानपत्रामध्ये हेडलाईन्स आहेत त्यांच्या. आणि जाण्यापूर्वीच त्यांनी मला सांगितलं होतं की मी दावोसहून परत आल्यानंतर आपण भेटतोय, तर त्यामुळे या अपेक्षित आहे माझी या 2-3 दिवसात भेट. मग तुम्ही म्हणाल की मग भेटणार आहात तर तेव्हा त्यांना सांगून टाका ना जे काय आत्ता तुम्ही बोललात किंवा बोलणार आहात. नाही, असं नाही करता येत. पण त्या दोघांचा मोठेपणा आहे, एकनाथजींचा पण देवेंद्रजींचा, की ते मला कधी असं नाही सांगत की तुम्ही व्हिडिओमध्ये माझ्याबद्दल अमुक बोललात, तमुक बोललात किंवा तमुक एक असं नाही ते तसं आहे किंवा हे आहे वगैरे असं काही. त्या दोघांच्या मनाचा मोठेपणा आहे तो, की त्यांनी पाहिलेले असतात, त्यांना पाठवणारे लोक आहेत, त्यांची स्वतःची सिस्टीम पण आहे की त्यांच्या संदर्भात जर काही महत्त्वाचं, मूल्यवान, दखल घेण्याजोगं असे तर व्हिडिओ हजारो येतात, म्हणजे काय सगळ्याची दखल घेत नाहीत. पण एनिवे, तर आत्ता मी जे बोलतोय ना ते खरं म्हणजे त्यांच्याशी भेटल्यावर पण बोलेन अशी पण मला शक्यता वाटते, कारण मित्र म्हणून सांगायला पाहिजे तसं त्यांना. काय होतं माहिती आहे की भारतीय जनता पक्षाने काय जाहीर केलं आहे हा जरा वेगळ्या प्रकारचा आपण असा एक मुद्देसूद व्हिडिओ व्हावा असा माझा प्रयत्न आहे. आणि म्हणून मुद्द्याला एकेका ठोस एकावर एक वीट रचावी तसे मुद्दे ठेवण्याचा आणि त्याच्यावर फार भाष्य, मग जुन्या आठवणी वगैरे याच्यामध्ये न जाण्याचा माझा प्रयत्न आहे. तर कसं आहे, भारतीय जनता पक्षाने, अमित शहानी पण असं जाहीर केलेलं आहे की 2029 साली विधानसभा निवडणुकीमध्ये जे आमचं सरकार येईल, आमचं भाजपचं, ते 100% भारतीय जनता पक्षाचं असेल. या मुद्द्यावर देवेंद्रजी, अमित शहानी जरी तो मांडला असला तरी त्याचा संदर्भ तुमच्याशी जोडला जातोच आणि जाणारच, आणि का जाऊ नये. तर त्यामुळे भाजपा आधी दोन भाग करतो मी याचे. एक भारतीय जनता पक्ष 100% म्हणजे काय या संदर्भात त्यांचे समविचारी किंवा मित्रपक्ष म्हणूया आपण काय विचार करतात, जे मला आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की अवगत आहे की काय त्यांच्या मनात विचार चालू असतात. अनेक नेते रे, का कोणाचं नाव नाही घेत मी, तेच मला जाहीरपणे सांगणं गरज आहे, कारण त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे लोकांमध्ये सुद्धा, मीडियामध्ये पण व्हायला पाहिजे, नाही तर मी करतोच आहे. तर 100% भाजप याचं कौतुक आहे का महायुतीतल्या अजितदादा गटाला, म्हणजे अजितदादांच्या पक्षाला किंवा एकनाथजींच्या पक्षाला? नाही, अजिबात नाही. देवेंद्रजी, तुम्हालाही कल्पना आहे त्याची. त्याचं कारण राजकीय सगळी जी स्पंदनं ठिकठिकाणी आहेत, व्हायब्रेशन्स आहेत, त्यातल्या बारीक बारीक व्हायब्रेशन्सची तुम्हाला जाणीव असते हे मला माहिती आहे. त्यामुळे ही व्हायब्रेशन्स निगेटिव्ह आहेत, ती तुमच्यापर्यंत पोचलीच आहेत, मलाही माहिती ती पोचली आहेत, पण तुम्ही त्याची दखल घ्यायला पाहिजे तशी घेत नाही आहात अशी माझी तक्रार आहे. आणि ही तक्रार माझी नाही आहे, ही तक्रार तुमच्या मित्रपक्षाच्या नेत्यांचीच आहे. काय झालं आहे की तुम्ही 100% असं म्हणता, तुम्ही फार नाही म्हणाले, अमित म्हणाले, अमितजी म्हणाले, आणि नंतर बावनकुळे वगैरे जे तुमच्या पक्षातले पंटर आहेत, मी त्यांना नेते बिते म्हणायला तयारच नाही, पंटरच आहेत ते. बावनकुळे, चंद्रकांतदादा पाटील, अरे रावसाहेब दानवे सुद्धा, आधीचे सगळे अध्यक्ष, तो एक वेगळाच विषय आहे की असे अध्यक्ष का नेमतात, म्हणजे हास्यास्पद, करुणास्पद, लज्जास्पद, हां, आणि असे ठरतात, असे का नेमतात नेमके ते महाराष्ट्रामध्ये? काय महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की जो भाजपचा अध्यक्ष होतो तो काहीतरी लांछनास्पद असंच काहीतरी लज्जास्पद असं काहीतरी बोलतो, वागतो. ते स्वतःच दानवे एकदा म्हणाले होते येड्यांचा बाजार, तसं वाटतं ते. पण ते जाऊ दे, तो विषय आज आपला नाही. पण काय की 100% भाजपची चर्चा हे जेव्हा करतात त्यावेळेला 100% भाजप पुढल्या वेळेस सत्तेवर, याचा अर्थ 100%मध्ये मग हे कुठे येतात? नाही येत ना. एकनाथ शिंदेना तुम्ही संपवणार का पुढल्या 5 वर्षात?
अजितदादांना पुढल्या 5 वर्षात संपवणार का? त्यांची गरजच लागू नये किंवा त्यांचं मदत सोडा, त्यांचं सह अस्तित्व सुद्धा आम्हाला नको, आम्ही 100% असं भाजपला जर वाटत असेल आणि तसं ते बोलत असतील, आणि बावनकुळे वगैरे गँग तर जाम बोलते त्या विषयावर, शतप्रतिशत शतप्रतिशत, हे दुखावतात देवेंद्रजी, हे दुखावतात, तुम्हाला कल्पना आहे. एकनाथजी शिंदे काय आहे किंवा अजितदादा काय, आता अजितदादांचे काय माझं डायरेक्ट नाही, पण त्यांचे मित्र माझे मित्र आहेत, त्यामुळे कळत राहतं काही ना काही त्यांच्या मनात हे काय चाललंय थोडं आहे, पण ते अस्वस्थ होतात जेव्हा तुम्ही, आणि ते अस्वस्थ होतात ना, त्याच्या पलीकडे जाऊन त्यांचे कार्यकर्ते अस्वस्थ होतात, त्यांचे इतर नेते अस्वस्थ होतात आणि त्यांच्या मनात एक अशी भावना निर्माण होते. आता नेत्यांच्या होते का नाही हे मी देवेंद्रजींच्या जजमेंटवर सोडतो, पण त्यांना असं वाटतं की मग भाजपला कट टू साईज करण्याची गरज आहे, नाही तर आपल्या हे उरावर नुसते बसणार नाहीत तर आपल्याला लाथ मारून बाहेर काढतील आणि राज्य ताब्यात घेतील 100 शतप्रतिशत. मग जर उद्या हे आपल्याला लाथ मारून बाहेर काढणार असेल, कारण तुम्ही शतप्रतिशत म्हणतात त्याचा अर्थ ते घेतात असा, तुम्ही आम्हाला लाथ मारून बाहेर काढणार. आता अगदी लाथ मारून बाहेर काढता का ढकलता का वगळता तो भाग वेगळा, पण तुमच्या 2029च्या स्वप्नात आम्ही नाही कुठे, त्यामुळे अस्वस्थ आहे. मग यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नाहीतरी शिवसेना भाजप एकत्र होती, युती होती, सरकारमध्ये होते, तरी देखील स्वतंत्रपणे निवडणुका लढलेच होते. तसं मग आत्ताच आपण स्वतंत्रपणे लढूया. आपला बेस जो आहे, फाउंडेशन जे आहे, पाया जो आहे तो आपला आपला आपल्या पक्षापुरता गावोगाव मजबूत करूया. मग भाजपशी मैत्रीपूर्ण लढत म्हणा, काय म्हणायचं, खरं शत्रुपूर्ण असं मैत्रीपूर्ण लढत असूच शकत नाही माझ्यामते, ती शत्रुत्वपूर्णच असते. सगळ्यात त्याला मुलामे फासायचे, त्याला काय अर्थ नाही. तर मग त्या फाटाफुटीला, त्या मतभेदांना अंकुर फुटणार आणि त्याचे कधी झाडं होतील कळणार नाही. तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येच कळणार आहे की तुम्ही बरोबर घेता का नाही घेत. आता तर असं दिसतंय की शिंदे गट आणि अजितदादा गट हा त्यांचे जे बालेकिल्ले आहेत तिथे भाजपला बरोबर घ्यायला तयार नाही, आणि भाजपला जिथे वाटतंय की आम्ही स्ट्रॉंग आहोत तिथे नाईलाजाने असं तुकडे फेकल्यासारखं काहीतरी जागा देण्याची भाषा आहे, किंवा जिथे उद्धव जिंकण्याची शक्यता आहे त्या तुम्ही घ्या, जिथे राष्ट्रवादी किंवा काँग्रेस जिंकण्याची शक्यता आहे म्हणजे शरद पवारांची, तिथे तुम्ही घ्या, असं अजितदादांना सांगतील. पण हे शतप्रतिशत भाजप प्रकरण देवेंद्रजी तुम्हाला एक कल्पना आहे, हजम नहीं हो रहा है, नाही आवडत आहे लोकांना. पण आता दुसरा एक प्रश्न मला विचारायला देवेंद्रजी तुम्हालाच सांगितलं आहे आणि तो मातब्बर नेत्याने सांगितलं आणि तो मातब्बर नेता कोण असू शकतो हे तुम्हाला माहिती आहे का? आपल्या चर्चेमध्ये येतं ते बोलणं, माझ्या बोलण्यातून येतं, त्यामुळे तुम्हाला माझे सगळे संदर्भ तुमच्या पक्षातलेही नेत्यांचे आणि बाहेरचे साधारण कल्पना, त्यामुळे कोण म्हणाला असेल तुम्ही लक्षात घेऊ शकता. तुम्ही इतर जी मंडळी आहात त्यांनाही थोडंसं कल्पना मी काय जे बोलतो त्याच्यावरून येऊ शकतो. कसं आहे ना, शतप्रतिशत भाजप हा विषय आता आपण बाजूला ठेवूया तात्पुरता. कारण का की शतप्रतिशत भाजप याचा अर्थ यांना 10%, 5%, 25% वाटा नाही, शिंदेनाही नाही, यांना नाही. भाजपला डायरेक्ट सरकार उपकार केल्यासारखं यांना घेतलं तर घेतलं. म्हणजे रामदास आठवले करणार का? सरळ बोलतो, रामदास आठवल्यांना पक्ष म्हणून अस्तित्व करायचंच नाही, ठेवलंच नाही आहे त्यांचं. त्यांना एकट्यापुरतं आपलं मंत्रिमंडळात घेतात, एक शोभेचा असतो तसा पेपर वेट पण नाही, त्याला तरी वजन असतं. शोभेचा एक पाहिजे दलित कोणीतरी आमच्याकडे आहे म्हणून दाखवायला रामदास आठवल्यांना मंत्रिमंडळात घेतात. त्यांच्या कोणालाही काही देत नाहीत, घेत नाहीत, काही नाही. त्यांचा पक्ष नष्टच करून टाकलाय त्यांनी. तसं यांचे पक्ष नष्ट करायचे आणि यांना कोणीतरी काहीतरी कुठेतरी केलं अकोमोडेट, असं करायचं आहे का? तर तो भाजपचा विषय बाजूला ठेवू. पण आता दुसरा विषय जो मी सांगतोय ना तो जास्त गंभीर आहे. काय आहे ना की एक अशी चर्चा आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अगदी भाजपपासून सगळ्या पक्षात देवेंद्र फडणवीसांच्याच काही प्रमाणामध्ये हवाल्याने असं पण मी म्हणायला तयार आहे, ती अशी आहे की देवेंद्र फडणवीस यांनी आता निश्चय असा केलेला आहे, अर्थातच हे त्यांच्या जवळची लोकं सांगतायत की ते पुढली 5 वर्ष तर मुख्यमंत्री 100% राहणार आहेत. जरी मोदी मधल्या काळामध्ये 75 वर्षाचा नियम स्वतःलाही लागू करून बाहेर पडले आणि पंतप्रधानपद सोडलं, तरी आपण इतक्या लवकर आधी मुळामध्ये नॅशनल लेवलवर आपण एस्टॅब्लिश नाही. हां, गुजरातमध्ये असताना मोदी आले ती सिच्युएशन वेगळी आणि महाराष्ट्रामध्ये फडणवीसांची वेगळी, तर त्याची नाही तुलना होऊ शकत. आणि संघ परिवाराचा पाठिंबा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी जरी फडणवीसांना असला तरी राष्ट्रीय नेतृत्व, राष्ट्रीय पक्षाचं अध्यक्षत्व किंवा आता प्राईम मिनिस्टरशिप ही नाही आहे आत्ता त्यांच्या डोक्यात. तर त्यामुळे फडणवीसांना पण हे कळतं आहे की पुढला पंतप्रधान आपण 100% नाही. ते असं त्यांच्या मित्रांना म्हणाल्याची चर्चा आहे, चांगल्या मित्रांची म्हणालेत की मी 2035 म्हणजे 9 5 14 ना, हां 2034, 2034, 2034च्या सुमाराला दिल्लीला जाईन, तोपर्यंत मी महाराष्ट्रात राहू इच्छितो. म्हणजे पुढली 10 वर्ष ह्याच्यात काय अवघड नाही. वसंतराव नाईकांसारखा माणूस यशवंतराव चव्हाणांनी मुद्दाम ठेवला होता, जो त्या काळामध्ये वंजारी समाजाचा असला, बंजारा वंजारी समाजाचा असल्यामुळे त्याला मराठा समाजात अजिबात फॉलोईंग नव्हतं आणि त्यामुळे ते त्यांच्यावर अवलंबून होते. पुढे ते स्वतः स्वयंभू झाले, तो भाग वेगळा, पण ते राहिले. विलासराव देशमुख राहिले, आणि अगेन ऑड असताना देखील. तर त्यामुळे हे पण आता 5 वर्ष झाली, पुन्हा आता चालूच आहे ही 5 वर्ष, 10 वर्ष. तर त्यांना मोदींचाही किंवा अनेकांचे जे शिवराज सिंह चौहान वगैरे जे 15-15, 20-20 वर्ष मुख्यमंत्री राहिले, तोही विक्रम मोडण्याच्या तयारीत आहे. कारण त्यांना असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये मी दुसरा यशवंतराव चव्हाण किंवा दुसरा शरद पवार, म्हणजे यशवंतराव फारच ग्रेट होते, हे पण महान, हे पण मोठे आहेत, अजून महान व्हायचं आहे त्यांना, देवेंद्रजींना. पण त्यांच्या डोक्यात असं आहे की आपण आता एवढ्यात दिल्लीला जायचं नाही, आपण आता महाराष्ट्रात राहायचं. म्हणजे 29 साली सुद्धा परत मुख्यमंत्रीपदाचे दावेदार म्हणा, उमेदवार म्हणा पक्षातून, आणि कोण आहे चॅलेंज द्यायला? अहो, कोणीच नाही आहे, कोणीच नाही आहे फडणवीसांना चॅलेंज. तो एक वेगळा विषय आहे. फडणवीस चॅलेंज निर्माण होऊ देत नाही आहेत का चॅलेंज देण्याच्या लायकीची माणसंच नाही आहेत त्यांच्या पक्षात? काय नावं घ्या ना तुम्ही, काय घेणार? करू आपण वेगळा विषय करू. पण शतप्रतिशत भाजपबरोबर एक असा आरोप देवेंद्रजींवर केला जातोय किंवा त्यांना त्या संदर्भात विचारलं पाहिजे अशी त्यांची भावना आहे की तुम्हाला शतप्रतिशत केवळ भाजपच नाही तर शतप्रतिशत देवेंद्र फडणवीस पण महाराष्ट्रामध्ये पुढल्या 5 वर्षात आणि त्यानंतरच्याही 5 वर्षात, ठीक आहे, पुढल्या 5 वर्षामधलंच बोलू आपण पाहिजे तर, आत्ता वेळ आहे अजून 29च्या निवडणुकीला वगैरे, पण पुढली 5 वर्ष शतप्रतिशत भाजप नव्हे तर शतप्रतिशत देवेंद्र फडणवीस, असं तुमच्या मनात आहे का? असा संशय मी जाहीरपणे सांगतो की तुमच्या सहकारी जे मित्रपक्ष आहेत त्यांच्या सगळ्या नेत्यांच्या, मुख्य नेत्यांच्या सुद्धा मनात आहे. त्याचं कारण असं आहे की देवेंद्रजी आहेत, कर्तृत्ववान आहेत, बुद्धिमान आहेत, प्रतिभावान आहेत, हां, जेवढे वान असतात तेवढे धनवान सोडून सगळे आहेत. तर काय करतायत ते? ते 3-4 चुका करतायत. कोण? देवेंद्रजी. तिथली एक चूक अशी आहे, आता साधी गोष्ट सांगतो की मंत्र्यांनी त्यांचा काय स्टाफ नेमायचा हे तुम्ही भाजपाबाबत ठरवा, तुम्हाला अधिकार आहे. पण तुम्ही अजितदादांचे पण मंत्र्यांचा स्टाफ ठरवायला जाता, अधिकारी ठरवायला जाता, एकनाथ शिंदे यांचेही स्टाफमध्ये हसतात, त्यांचे इंटरव्ह्यू चालू होतात. काय सांगू तुम्हाला, फडणवीसांच्या एका कोर ग्रुपकडून कुणाकडे कोणत्या अधिकाऱ्याला पाठवायचं याच्यासाठी इंटरव्ह्यू चालू आहेत. माझ्या मित्राने इंटरव्ह्यू दिला एका ठिकाणी. आता त्याचं दुर्दैव आहे की ज्या मंत्र्याकडे इंटरव्ह्यू त्याने दिला एका मंत्र्याच्या ह्याच्यात, त्याला मराठा हवा होता आणि हा OBC होता माझा मित्र, त्याने घेतला नाही त्याला. पण what ever it is, पण इंटरव्ह्यू चालू आहेत. हा हस्तक्षेप आहे, आक्षेप आहे ह्याच्यावर, या हस्तक्षेपावर. तर काय आहे, तुमचे हेर घुसवत आहे अशी, देवेंद्रजी सॉरी टू से, पण त्यांना असं वाटतंय तुमच्या मित्रपक्षांच्या लोकांना की तुम्ही हे अधिकारी नाही घुसवतात.
तुम्ही हे त्यांना काहीतरी मदत करायचं, प्युरिटी राखायची, तुम्हाला कोणी ठेका दिला आचारसंहितेचा? यांच्या कोणी दिला? यांना यांच्या खात्यात काय करायला स्वातंत्र्य आहे का नाही आहे? का ते सगळे तुमचे राज्यमंत्री आहेत, कॅबिनेट असले तरी? सगळी जेवढी काय 60-70 खाती असतील ती सगळी तुमच्याकडे. तुम्ही कसे सगळ्या मंत्र्यांचे 100 दिवसाचे प्रोग्राम ठरवताय? त्यांना नाही अधिकार, त्यांना नाही हक्क. हां, त्यांना बाजूला तुम्ही बसवता खुर्चीमध्ये, पण तुम्ही डिक्टेट करता 100 दिवसाचा कार्यक्रम काय असावा. हा अधिकार तुम्हाला नाही आहे असं त्यांचं मत आहे. मी त्यांचं मत सांगतोय आणि तुम्ही त्यांचे अधिकारी नेमताय म्हणजे तुमचे हेर नेमताय. साहेबांनी कुठल्या फाईलवर सही केली, कोण आले, कोण भेटले, हे पेगॅससपेक्षा जास्त पॉवरफुल वेपन तुम्ही हातात घेताय. यांचं सगळंच काय म्हणतात त्याला क्लोज सर्किट टीव्हीच आहेत हे अधिकारी म्हणजे तुमचे, की यांनी सही केली फाईलवर की झेरॉक्स. असं होते एक माझे मुख्यमंत्री मित्र, कुठल्याही मंत्र्यांनी कुठल्याही कागदावर सही केली की त्याची झेरॉक्स त्यांचा माणूस जो असायचा त्याच्या डिपार्टमेंटमध्ये तो ती साहेबांना पाठवायचा. असं होतं ना. तर मग पहिली गोष्ट, तुम्ही त्यांचे अधिकारी ठरवताय, कर्मचारी ठरवताय, चूक चूक चूक, त्यांना मान्य नाही आहे. तुम्ही दबाव आणलायत आणि परत काय करताय, मीडिया तुम्ही बरोबर घेता की मंत्र्यांना व्यसन, आणि लोकांना आवडतं मंत्र्यांना व्यसन, पण तुमचे अधिकारी ते निवडतायत का? नाही ना. पण मग तुम्ही का त्यांचे निवडताय? पहिली गोष्ट. दुसरी, 100 दिवसाचे कार्यक्रम त्यांचे नेमताय. तिसरी गोष्ट अशी की बदल्या बढत्या अधिकाऱ्यांच्या सगळ्यात तुमचं फायनल से झालं आहे, करताय तुम्ही. लोकांना असं वाटतं की आता पालकमंत्र्यांमध्ये सुद्धा तुम्ही एवढा घोळ केला की भाजपच्या लोकांना त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये बहुसंख्य काहीतरी 7-8 लोकांना दिले, पण यांना तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलं, सगळ्यांना नाही दिलं. पालकमंत्रीसारखा देवेंद्रजी तुम्ही एवढे मोठे आहात ना, महान आहात ना, मनाचा मोठेपणा तुम्ही दाखवावा अशी अपेक्षा आहे. तुम्ही संपूर्ण मीडिया कव्हरेज स्वतःवर फोकस केलाय. ठीक आहे, मुख्यमंत्री असताना सगळ्यांवर असतं, पण एकनाथ शिंदेच्या काळात असो किंवा आतापर्यंतच्या काळात कधीही एवढा मीडिया फोकस खेचून म्हणतोय मी, आपोआप नाही येत तो, मला माहिती आहे ना, तो खेचून घ्यावा लागतो, मॅनेज करावा लागतो. तुम्ही इतरांचं अस्तित्व कुठे आहेत एकनाथ शिंदे? म्हणजे ते दरेगावी जाऊन बसतात, काहीतरी नाराजी व्यक्त करतात वगैरे, खरंच आहे, पण तुम्ही सगळ्यांना नॉन एक्झिस्टंट करून टाकताय. महाराष्ट्रात एकच मंत्री, दुसरा मंत्रीच नाही, अशी अवस्था करून टाकली तुम्ही. आणि उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत की नाही, अशी अवस्था करून टाकली आहे. हा डॉमिनन्स जो मीडियात तुम्ही करताय त्याच्यामुळेही अस्वस्थता आहे, त्याच्यामुळेही अस्वस्थता आहे की सगळं काही जे वलय आहे, महाराष्ट्र शासन म्हणजे कोण? मी. इंदिरा is India ते बरुआ म्हणाले होते ना, हां, तसं महाराष्ट्र इज देवेंद्र फडणवीस, असं काहीतरी समीकरण तुम्ही मांडताय आणि इतरांना ते कौतुकाने कोणीतरी तुमच्या एकाने लिहिलं आहे की सूर्य उगवला की तारे मावळतात, तसे आता सगळे मंत्री मावळले आहेत. असं नाही चालत. तुम्ही महायुतीचं शासन चालवता, तुमचं भाजपचं निर्विवाद बहुमत नाही. मग एवढं होतं तर तुम्हाला 37वरून पुढे 32वरून जाऊ शकत होता तुम्ही, तुमच्याकडे मॅनेज होतेच तयार. मग कशाला यांना बरोबर घेतलं? बरोबर घ्यायचं आणि अपमान करायचा हे बरोबर नाही, बरोबर नाही. आणि अपमान होतोय हे मी विधान करतो. आणि शतप्रतिशत भाजप म्हणता म्हणता शतप्रतिशत फडणवीस व्यक्ती फडणवीस असं जे सध्या चित्र निर्माण केलं जात आहे ते महायुतीच्या स्पिरिटला घातक आहे. हा माझा तुम्हाला तुमच्याच मित्रांकडून दिलेला निरोप आहे. तो भेटेन तेव्हा तर तुम्हाला मी सांगेनच, त्याबद्दल तुमचं ऐकेन, त्याबद्दल बोलेन. पण शतप्रतिशत भाजप पेक्षाही लोकांना चिंता वाटते तुमच्या मित्रपक्षांना आणि तुमच्या पक्षातल्या लोकांना सुद्धा. अरे तुमच्या पक्षातले लोक देवेंद्रजी असं म्हणतायत, खरंच म्हणतायत आणि की आम्हाला एवढं बहुमत मिळायलाच नको होतं, आम्हाला 100च्या आसपास जागा मिळायला पाहिजे होत्या. या दोघांना मिळून हे करून 150 155 पुढे जायलाच नको होतं. हे बहुमत हे संजय म्हणतो त्याला पाशवी, पण हे राक्षसी पाशवी जरी नसलं तरी हे दहशत निर्माण करतायत फडणवीस. माझा एक इनडायरेक्ट हे आहे त्याच्याबद्दल. आणि त्या दहशतीचे आत्ता दबतायत लोक, हे खरं आहे. पण कुठेतरी याची कुरबुर हळूहळू सुरू होणार. त्याची सुरुवात झाली पालकमंत्री तुम्हाला नाशिक आणि रायगड रद्द करावे लागले, रद्द करावे लागले. ही जी आहे ना ही ठिणगी पडली आहे. शतप्रतिशत फडणवीसला विरोध आहे आणि शतप्रतिशत भाजपलाही विरोध आहे आणि तो त्यांच्या मित्रपक्षांचा आहे, विरोधी पक्षांचा संदर्भच देत नाही. अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना ही शतप्रतिशत भाजप पॉलिसी मान्य नाही. आणि आता ज्या पद्धतीने शतप्रतिशत फडणवीस असं वातावरण पुढल्या 5 वर्षासाठी निर्माण मीडिया आणि गव्हर्नमेंट, प्रशासन, शासन सगळ्यातून निर्माण होत आहे, तेही त्यांना मान्य नाही. देवेंद्रजी, आपणही काय म्हणतात त्याला व्यवहारी पण आहात, व्यवहार चतुर पण आहात आणि बॅलन्स करू शकता तुम्ही. पण मला असं वाटतं आणि तुमचे माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी लोकांनाही एक हा मुद्दा चर्चेसाठी देतो की शतप्रतिशत भाजप की शतप्रतिशत फडणवीस हा अजेंडा आता खुद्द देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आहे, याची चर्चा व्हायला हवी. धन्यवाद.